तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो आता आपल्याला पुढील कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे ह्याची मी आपल्याला अपडेट देणार आहे. आणि त्या मैदानात बकासूरचा पैरा मात्र एक 100% मित्रांनो तुम्हाला मी फिक्स सांगणार आहे. तर व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, मागच्याच मैदानात आपल्या बकासूरची आणि भोळाशंकरची सेमीलाच हार झाली, परंतु हे बैलगाडा क्षेत्र आहे, इथे हार जीत होत असते. बकासूर सुट्टीला पडला, त्यामुळेच बकासूरची हार झाली नाही, तर बकासूरने तोंडालाच निकाल घेतला असता. तर असो मित्रांनो, हे बैलगाडा शर्यतीचे क्षेत्र आहे, इथे हार जीत होतच राहते. तर मित्रांनो, बकासूर आता कोणत्या मैदानात दिसेल आणि पैरा कोण, तर त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता एक भव्य दिव्य असे हर्षुभाऊ केसरी मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानात प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे 1,11,111 रुपये आणि द्वितीय क्रमांकासाठी असणार आहे 81,111 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी असणार आहे 61,111 रुपये आणि चतुर्थसाठी 41. 16 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, 16 नोव्हेंबर 2025 तारखेला हे मैदान संपन्न होणार आहे आणि स्थळ असणार आहे मित्रांनो काझड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी मैदान संपन्न होणार आहे. आणि याच मैदानावर बकासूर आपल्याला 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर पैरा कोण, तर मित्रांनो अपराजित जोडी म्हणून ज्या जोडीची ओळख आहे असा कारुंड एक्सप्रेस चिक्क्या आणि बकासूर ही टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. मागच्या मैदानात हार झालती, परंतु या मैदानात नक्कीच कमबॅक करताना दिसेल ही जोडी. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.